Ganpati स्तोत्रातलं माझं पहिलं नाव वक्रतुंड. तुझा वक्रतुंड बोलतोय. तुझ्या मनातलं प्रत्येक स्वप्न ऐकतोय रे मी. आज माझ्या हातात बासरी आहे आणि चक्क मला तू चंद्रावर बसवलाय. हो, चंद्रावर. कारण भक्तांचं प्रेम इतकं प्रचंड आहे की आकाशालाही माझ्यासमोर झुकावं लागतं. हा देखावा, हे रूप पाहून तुला आश्चर्य वाटतंय ना? पण हे रूप तुझ्या भावनेने घडलेलं आहे. तू मनापासून हाक मारलीस आणि तत्पर आलो बासरीच्या सुरात तुझे दुःख विरघळवायला आणि चंद्रावरून तुझं रक्षण करायला. कारण मी फक्त मूर्ती नाही, तुझ्या मनातला श्वास आणि विश्वास आहे. वक्रतुंड बाप्पा बोलतोय, येतोय सत्तावीस ऑगस्टला तुझ्या घरी, तुझ्या आनंदासाठी आणि तुझ्या कुटुंबाची काळजी घेण्यासाठी. गणपती स्तोत्रातलं माझं दुसरं नाव एकदंत. पायात रुद्राक्षमाळा, हातात सुद्धा रुद्राक्षमाळा, गळ्यात सुद्धा रुद्राक्षमाळा. पण आज आलो आहे वडिलांच्या रूपात. शांत पण जागृत, निशब्द पण प्रत्येक श्वासात गूढता असलेलं. भक्तांनो, माझं हास्य स्मित आहे आणि नृत्यही स्मित आहे, पण त्यातच दडलेला एक संदेश आहे. तुमची श्रद्धा ही केवळ बाहेर दिसणारी नको, तर ती हृदयातून उमटलेली असावी. जिथे माझ्या अंगावर रुद्राक्षमाळा असते तिथे मोहाचा त्याग असतो आणि जेव्हा माझे मी डोळे मिटतो तेव्हा विश्वाच्या कल्याणाचा मंत्र गुंजतो. साद घालायची असेल ना तर फुल नको, निस्वार्थ भावना द्या. माझं हे रुद्ररूप आहे, शिव आणि पुत्रांचं एकरूप दर्शन. एकदंत बाप्पा बोलतोय, शिवस्मरणातून सिद्धी मिळते. येतोय तुमच्या अंतरात, तुमच्या भक्तीत प्रकाश देण्यासाठी. गणपती स्तोत्रातलं माझं तिसरं नाव कृष्णपिंगाक्ष. या रूपात मी खाली आरामात बसलो आहे, तर एक हात माझा आशीर्वादासाठी पुढे आहे आणि एका हातात मोदकच नाही, तर त्यामागे माझा एक तुम्हाला संदेश आहे की व्हॉट्सअपवर तुम्ही माझा फोटो आणि गुड मॉर्निंगचा मेसेज पाठवता आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना आणि त्यावर ब्लेसिंगचा पण. पण बघा ना, त्याच मित्रमंडळींना, नातेवाईकांना गुड मॉर्निंगचा मॅ मॅसेज पाठवण्यापेक्षा आपण त्यांना फोन करून तुम्ही सर्व कसे आहात असे विचारले तर खूप बरं होईल ना? तर तुम्ही त्यांच्याशी संवाद साधा, तेवढं मला बरं वाटेल. आणि म्हणूनच तो मोदक नाही आहे. हे सर्व विचारून झाल्यानंतर तिथे मोदक ठेवा आणि मला नक्की खात्री आहे की तुम्ही हे नक्की विचारणार.
गणपती स्तोत्रातलं माझं चौथं नाव गजवक्त्र. पण आत्ता आलो आहे जरा वेगळ्या रूपात. डोक्यावर चंद्र नाही आणि डोळ्यामध्ये चंद्रासारखं शांतीचं तेज आहे. तुम्ही मला शांत, समजूतदार आणि प्रकाश देणारं रूप दिलं, म्हणून मला तुमच्या मनातली चिंता दूर करायला आलो आहे. आरत्या, भजन हे कराच, पण ते सुद्धा शांत आणि निरागस वातावरणात. आणि मला नक्की माहिती आहे की ते तुम्ही शांतपणेच करणार. गणपती स्तोत्रातलं माझं पाचवं नाव श्री लंबोदर. पायात पांढरं धोतर म्हणजेच शुद्धतेचं प्रतीक, हातात सोन्याच्या बांगड्या म्हणजेच कर्माच्या तेजाचं दर्शन, पोटावर सोनं आणि हिरा म्हणजेच समृद्धीचा आशीर्वाद आणि डोळ्यात ओंकार आणि त्रिशूळ म्हणजेच सत्याचं आणि शक्तीचं तेज, डोक्यावर पांढरा फेटा म्हणजेच नम्रतेचा मुकुट. हेच सांगायला आलोय भक्तांनो, बाह्यवैभव नाही तर अंतःकरणातील भक्ती मोठी. शक्तीने नाही तर शुद्ध मनाने मी प्रसन्न होतो. आलो आहे तुमच्या श्रद्धेचा स्वीकार करायला सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. गणपती स्तोत्रातलं माझं सहावं नाव विकट नाव होते. तू मला मूर्ती म्हणून घेतलंस, पण जसं तू मला बघतोयस, जसं सजवतोयस, तशीच काळजी पण घेतोयस. ते बघून वाटतं तू मला केवळ मातीचा आकार न समजता माझ्यातला आत्मा ओळखलास. तुझ्या प्रत्येक फुलात, प्रत्येक रांगोळीत, प्रत्येक दिव्यात, प्रत्येक स्पर्शात माझ्यावरील तुझं प्रेम दिसतंय. तुझ्या नजरेतील भक्ती दिसते, हातातली सेवा दिसते आणि मनातला नम्रपणा. हेच माझं खऱ्या अर्थाने स्वागत करतो आहेस. मी येतो आहे सत्तावीस ऑगस्टला. गणपती स्तोत्रातलं माझं सातवं नाव विघ्न राजेंद्र. भक्तांनो, गेल्या वर्षी नाही गाणं होतं, गणुल्या माझा दिसतोय छान. हे गाणं किती छान होतं. तुम्ही सर्वांनी त्याचा आनंद घेतलात आणि मलासुद्धा मन प्रसन्न करून टाकलात. हे गाणं खूप भावनिक होतं आणि शेवटलासुद्धा त्या गाण्यामध्ये बाप्पा जाऊ नको ना अशी तुम्ही मला हाकसुद्धा मारलीत. खूप मी भावूक पण तेव्हा झालो होतो. खरंच आता परत तुमच्या भेटीला आलो आहे. गणपती स्तोत्रातलं माझं आठवं नाव धूम्रवर्ण ते. आज तू मला सजवायला घेतलंस अगदी मनापासून आणि तू मला घडवतोयस. तुझ्या हातात केवळ कला नव्हती तर श्रद्धा, संयम आणि प्रेम होतं. प्रत्येक आकारात तू फक्त माझं रूप नाही तर भक्तांचं समाधान साकार करत आहेस. मला सजवत नाहीस कारण तू मनापासून सजवलं आहेस. माझ्या डोळ्यात जिवंतपणा आला कारण तुझ्या मनात भक्तीचा प्रकाश दिसतोय.
गणपती स्तोत्रातलं माझं नववं नाव श्री भालचंद्र. माझ्या भक्तांनो, तुम्ही रोज मला प्रसाद देता, फूल वाहता, आरती करता, भजन करता, पण खरं पूजन तेव्हा होतं जेव्हा तुम्ही आपल्या आईवडिलांना मनापासून सेवा करता. आजच्या धावपळीच्या जगात माणूस पुढे जातोय, पण मागे वळून बघायला विसरत चाललाय. आईवडिलांनी तुम्हाला उचलून चालायला शिकवलं आणि आता त्यांना आधाराची गरज असताना तुम्हीच त्यांना सोडून देणार का? नाही ना? नातं ही फक्त जबाबदारी नाही, ती भक्तीचं दुसरं रूप आहे. माझं खरं दर्शन हवं असेल तर आधी आईवडिलांनासुद्धा सांभाळा आणि त्यांना वेळ द्या आणि त्यांच्यावर प्रेम करा. गणपती स्तोत्रातलं माझं दहावं नाव श्री विनायक. माझ्या भक्तांनो, मोबाईलच्या स्क्रीनवर घसरताय, पण मनाची पाने मात्र कोरडी राहू लागली आहे. पुस्तकं उघडा, कारण ज्ञान फक्त इंटरनेटवर नाही, ते शाईतून वाहतं. तुम्ही माझी आरती वाचता, मंत्रपाठ करता, मग ज्ञानाच्या पुस्तकांना दूर का ठेवता? एका पुस्तकात तुमचं भविष्य असू शकतं, पण ते कळेल फक्त वाचेल तेव्हा. मन शांत करायचं असेल तर काही वेळ स्वतःसाठी ठेवा आणि त्या वेळात एक पान उघडा, कारण शब्दात शक्ती असते आणि वाचनात बळ असतं. गणपती स्तोत्रातलं माझं अकरावं नाव श्री गणपती. हो, माझ्यासमोर दोन वाहनं आहेत. हो, उंदीर, लहानसे पण खूप महत्त्वाचे. एक नेहमी पुढे धावायचा प्रयत्न करतो, जशी माणसांची इच्छा असते झटपट यश, ताबडतोब सगळं हवं. आणि दुसरा उंदीर थोडा शांत, जसा संयम, थांबतो, बघतो, समजून घेतो, मग पुढे जातो. माझ्या हातात त्या दोघांची दोरी आहे, कारण जीवनात हवं असतं नियंत्रण. फक्त इच्छा असून चालत नाही, तिला योग्य दिशा हवी. येतोय या गणेश चतुर्थीला सत्तावीस ऑगस्टला दोन हजार पंचवीसला. गणपती स्तोत्रातलं माझं शेवटचं नाव ते म्हणजे श्री गजानन. हो, माझ्या हातात दोन मोदक आहेत आणि ते फक्त मला खूप आवडतात, तेव्हा याची मी उत्सुकता खूप पाहत आहे. मोदकाचा बाहेरचा भाग साधा असतो, पण आतमध्ये इतकी गोडी असते जशी तुमच्या आयुष्याची वाटचाल असते. बाहेरून नम्र, आतून आनंदाने भरलेलं. मोदक मन बनतो मेहनतीने, आईच्या हातून श्रद्धेने.